नमस्कार सर्वांना. माझा काय चाललंय? आज मी घरातच व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला माझी रिअल परिस्थिती दाखवते. बघा, माझं घर एक छोटंसं घर आहे. छोटंसं घर आहे, फक्त अ, चार पत्राची रूम आहे आणि छोटीशी टी व्ही घरामध्ये, सिंगल बेड. आणि आता पावसाळ्यामध्ये खूप खूप परेशानी चालली कपडे सुकायची. तर कपड्याचा हालत बघा कशी चाललेली. काय करणार, कपडे सुकत नाही तर म्हणून अं, सगळे कपडे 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 घरामध्ये झाले तर. आणि अं, हां, लोकेशन घरामध्ये मी हमेशा तर इथं पडद्याच्या पाठीमागं दाखवते, कारण की आपल्या घरामध्ये काही एवढं चांगलं लोकेशन नाही. आणि व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी सगळेच बोलतात की चांगलं लोकेशन पाहिजे असते. जसं आहे तसं आहे. एक इथे बसते मी, ठीक आहे, इथे काही गर्दा नाही आहे. एक इकडे बस बसते. इथे मुलांच्या बॅगी आहेत. काय करणार, जागाच नाही ठेवायला दुसरीकडे. इथे मुलांच्या शाळेच्या बॅगी, क्लासच्या बॅगी, शाळेच्या. आणि बघा, सगळी घरात चप्पल ठेवायला पण जागा नाहीये. चप्पल पण वगैरे असे ठेवणं लागतात. <laughs> चौकड सगळीकडे कपडेच कपडे. माझं हे छोटंसं किचन, त्यातच घरात छोटंसं किचन आहे. छोटंसं किचन, मोरी आणि अं, मोरी पण इथे सगळीकडे कपडेच कपडे झालेत, कारण की बाहेर पाऊस आहे. बाहेर गल्लीमध्ये बघा पाऊस आहे चालू आणि सगळं पाणीच पाणी आहे. मग काय करणार? म्हणून म्हणून अं, मला व्हिडिओ बनवण्यासाठी काही चांगलं लोकेशन नाही. ज्याला ज्याला चांगलं, म्हणजे खूप मोठे मोठे यूट्यूबर आहेत, त्याच्याकडे खूप चांगलं चांगलं अं, म्हणजे लोकेशन आहे, ते व्हिडिओ बनवतात, म्हणून त्यांचे व्हाय व्हायरल व्हिडिओ होतात. आपण पण गरीब आहेत, गरिबाचे व्हिडिओ असेच असतात. <clears throat> ज्याला आवडतील ते बघा. हे बघा, मोरीचं किचन आहे, छोटंसं किचन. दुसऱ्या माणसाला जागा उभा राहायला जागा पण भेटत नाहीये.
ओके, चला, माझी रिअल परिस्थिती आज मी तुम्हाला दाखवली. कधी मी व्हिडिओ ह्या साईडला दाखवते, कधी ह्या साईडला दाखवते किंवा इथे दाखवते, कधीतरी इकडे बसून दाखवते. म्हणून माझे काय मी तुम्हाला माझी घरातली रिअल परिस्थिती दाखवली नव्हती. आज माझ्या सगळ्या घरातली तुम्हाला, खूप छोटा रूम आहे माझा, जी फक्त चार पत्राचा आहे. आणि मेन आम्ही डोंगरावर राहतो, डोंगरावर असल्यामुळे ठीक आहे. चला भेटू, बघा, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.